आपण लहान माणसाने लहानासारखं वागायचं, त्यांच्याकडे गेलं पाहिजे ना. मी सुद्धा आता ज्यावेळेस हे संपन त्यावेळेस पहिल्या DPTCच्या मीटिंगमध्ये त्यांना सुद्धा सांगणार, आता मला आशीर्वाद द्या साहेब, तुम्ही मोठे आहेत, असं राजकारण करा, हे राजकारण आपल्याला जिल्ह्यात बदलवायचंय का टिप्पणी करणं योग्य नाही ना. मी तर काल पण एका पत्रकार परिषदेत सांगितलं, झालं गेलं सोडून द्यायचं ना. अरे तसं पाहिलं तर विखे परिवार हा जिल्ह्यात मोठा परिवार आहे, सहकारामध्ये मोठं काम आहे. आता काय ठीक आहे, निवडणुकीत त्यांच्या विरोधात बोलणं योग्य आहे, उमेदवार म्हणून मी नाही बोललं तर मला सर ही उमेदवार काहीच बोलत नाही, बोललो झालं. कधी कधी माझ्याकडून एखादा शब्द घसारला असेल, त्यांच्याकडून घसारला असेल, मग आता तेच लावून धरायचं का? पण मी तर हे मान्य केलं पाहिजे ना, जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने सहकार्यामध्ये मोठं, सहकार्यामध्ये मोठं नाव आहे त्यांचं. सहकारी साखर कारखाना मी ज्यावेळेस महाराष्ट्रात फिरतो मी अभिमानाने सांगतो, पहिला आशिया खंडातला पहिला सहकारी साखर कारखाना पद्मश्री विठ्ठलराव विखेंनी केला, तो मला अभिमान आहे ना, तो अभिमान आहे. हे का आज पण मी बाहेर गेल्यानंतर मी अभिमानाने सांगतो, जिल्ह्याचे दुग्ध विकास मंत्री, महसूल मंत्री माझ्या जिल्ह्यातले, हा पण अभिमान आपण सांगितला पाहिजे ना. काही एखादा विरोधक आहे मग आपण काय मग त्याच्या विरोधात बोलायचं? काय नाही. उद्या माझं एखादं काम असलं, माझं उद्या DPTCचे जिल्हा पालकमंत्री म्हणून राधाकृष्ण विखे साहेब आहेत, मी माझं एखादं काम त्यांच्याकडे जाऊ शकतो, हक्काने म्हणू शकतो साहेब नाही हे काम आहे करायला पाहिजे, करा मदत. हे असं राजकारण पाहिजे ना, असं राजकारण पाहिजे का मी त्यांच्याकडे मार्क म्हशीवणी बघायचं आणि त्यांनी अरे आपण लहान माणसाने लहानासारखं वागायचं, त्यांच्याकडे गेलं पाहिजे ना. मी सुद्धा आता ज्यावेळेस हे संपन त्यावेळेस पहिल्या DPTCच्या मीटिंगमध्ये त्यांना सुद्धा सांगणार, आता मला आशीर्वाद द्या साहेब, तुम्ही मोठे आहेत, असं राजकारण करा, हे राजकारण आपल्याला जिल्ह्यात बदलवायचंय. हे राजकारणात एखादा राजकीय विरोधक जरी असला ना, पण आपल्याला त्याच्याकडे जाण्यासाठी त्यांनी सुद्धा मान सन्मान दिला पाहिजे. हे राजकारण बदलायचंय, नाहीतर नगर शहरामध्ये पाहतो मी म्हणजे मशीद आमनेचा वाद असल्यासारखं राजकारण काय करतात लोक. हा अरे ही कोणची पद्धत आहे, हे थांबवायचं आपल्याला. त्याच्यामुळं हा बदल आपण समाजाला नाही सांगायचा, आपल्यातून बदल घडवायचा. आपण समाजाला मी जर म्हणलो हे असं वागा तुम्ही तसं वागा, लोक म्हणतात तू किती शान आहे, तू तर जिरवाजिरवी करायला निघलाय आणि आम्हाला काय सांगतो. आपण आधी लोकांना बदल घडून लोकांना आपल्याच बदल दिसला पाहिजे, मग तेव्हा लोक बदलत असतात. कधी कधी समाजामध्ये वेगवेगळ्या जाती जातीमध्ये तेढं निर्माण केलं जातं. मी तर सगळ्यात वेळा सांगतो, मला तर आज जिल्ह्यातला जातीवाद थांबवायचा आहे. सगळ्या समाजाचे आपल्याला नगर शहरामध्ये दिलीप शेठ सर आपल्याला सगळ्यांना आहे ना, सगळ्या समाजाचे जे धर्मगुरू असतात त्यांना एकत्र घेऊन आपल्याला त्यांना एका व्यासपीठावर आहे ना 1000, 50, 5, 25,000 लोकांचा आपल्याला दरवर्षी मेळावा घ्यायचा. म्हणजे मुस्लिम समाजाचा धर्मगुरू पाहिजे, ख्रिश्चन समाजाचा धर्मगुरू पाहिजे, हिंदू समाजाचे सुद्धा महाराज मंडळी व्यासपीठावर पाहिजे, सिंधी समाज असो, कुठलाही समाज असो, त्या समाजाचा जो धर्माचा प्रचार प्रसार करणाऱ्या माणसांना एका व्यासपीठावर घेऊन सर्व समाजाला एकत्र घेऊन आपल्याला नगर शहरातून त्याची सुरुवात करायची. हे जर नगरमधून आपण थांबवलं ना तर हे नगर जिल्ह्यात थांबणार आहे, कारण नगर शहर हे सेंटर आहे. एखाद्या समाजामध्ये एखादा माणूस जर वाईट कृत्य करतो, समाज चुकीचा नाही, तो माणूस चुकीचं कृत्य करणारा तो एकटा चुकीचा आहे, याचा अर्थ तर समाजाला का दोष द्यायचा?